मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महापालिका, नगर परिषद, नगरपंचायत, पंचायत समिती आणि झेड जिल्हा परिषद अर्थात झेड पी यांच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. पुढच्या गा काही महिन्यात म्हणजेच कदाचित गणपती विसर्जनानंतर याची आचारसंहिता लागू शकते आणि दिवाळीनंतर निवडणुका होऊ शकतात. मित्रांनो, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे सध्या जो तो पक्ष कामाला लागलेला आहे, कार्यकर्ते मंडळी कामाला लागलेले आहेत. इच्छुकांनी तर आत्तापासूनच लोकसेवा करायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं मगाशी मी म्हटलं की त्या त्या पक्षांनी फिल्डिंग लावायला सुरुवात केलेली आहे. विशेष करून मुंबई महानगरपालिकेत आपला झेंडा फडकला पाहिजे याच्यासाठी जो तो पक्ष कामाला लागलेला आहे. अगदी छोटा पक्ष का असेना तर त्यालासुद्धा वाटतं की आपला चंचू प्रवेश या महा महापालिकेत व्हावा. जो मीडियम लेवलचा पक्ष आहे त्याला वाटतं की आपण या महानगरपालिकेत किंगमेकर ठरावं आणि मोठे पक्ष जे आहेत त्यांना आपण डायरेक्ट सत्ताच काबीज करावी अशी स्वप्न पडायला लागलेली आहेत, असे त्यांचे निश्चय व्हायला लागलेले आहेत. त्या दृष्टीनं जो तो पक्ष त्यांच्या त्यांच्या मोठ बांधण्याची जी कामं आहेत ती करायला लागलेला आहे. याच्यामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की गेल्या काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून चर्चा अशी होते की राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार. याच्यावर अगोदर मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे याच चॅनलवर. तर त्या व्हिडिओत मी असं म्हटलं होतं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार अशी अप अफवाच म्हणता येईल. जोपर्यंत ते कोणाकडून एक पाऊल पुढं जात नाही तोपर्यंत ते अफवाच म्हणायला लागेल. अशी अफवा पेरली गेली आणि ती पेरण्याचं काम राज ठाकरे यांनी किंचितपणे केलं होतं. उरलेलं जे काम आहे ते मीडियानं केलं. राज ठाकरे यांचा असं विषय होता, ते एक एक स्टेटमेंटने केलं होतं की त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला होता, ते स्टेटमेंट केलं होतं त्यांनी उत्स्फूर्तपणे नव्हे. त्यांनी असं म्हटलं होतं की महाराष्ट्राच्या हितासाठी मी काहीही करू शकतो. तर त्यावेळी पत्रकारांनी प्रतिप्रश्न केला की तुम्ही आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकता का महाराष्ट्राच्या हितासाठी? तर राज ठाकरे असं म्हणत, तिथं केवढी क्षुल्लक गोष्ट आहे, ते काय एवढी मोठी गोष्ट आहे का, आम्ही भाऊ भाऊ आहोत, ते एकत्र येणं महाराष्ट्राच्या हितासाठी ही काय खूप मोठी गोष्ट नाही. त्याच्यावरनी पत्रकारांनी मग एक एक चर्चा रंगवायला सुरुवात केली आणि हळूहळू कार्यकर्त्यांची सुद्धा ती मानसिकता बनत चालली. आता कार्यकर्त्यांची अशी इच्छा नव्हती का, तर होती, पण ती इच्छा कोणी वरिष्ठांकडे मांडत नव्हतं. तर आता मित्र हो, त्यानंतर दोन्ही पदाधिकाऱ्यांनाही, दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी म्हणजे उद्धव सेना आणि मनसे या दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनासुद्धा वाटू लागलं की हे पक्ष एकत्र आले पाहिजेत तर महाराष्ट्रा महाराष्ट्रात भाजपला एक समर्थ पर्याय म्हणून उभा करता येईल.
तर हा विषय झाल्यानंतर आता काल म्हणजे काल म्हण काल म्हणण्यापेक्षा मंगळवारी सॉरी बुधवारी मनसे आणि उद्धव सेनेनं विविध मागण्यांसाठी एकत्र आंदोलन केलं एकाच वेळी एकाच दिवशी. हे दोन्ही पक्षांनी टाकलेलं एक पाऊल आहे, किंचित किंचित का असेना किंवा छोटं पाऊल आहे पुढे टाकलेलं असं म्हणता येईल. त्याचबरोबर काल उद्धव सेनेच्या पदाधिकाऱ्यांची आणि माजी मुंबईतील माजी नगरसेवकांची बैठक मातोश्रीवर झाली आणि या मातोश्रीवर झालेल्या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा, माजी नगरसेवकांचा एक अंदाज जाणून घेतला की मनसेशी युती करण्याबाबत ते कितपत सकारात्मक आहेत किंवा नकारात्मक आहेत किंवा लोकांच्या भावना काय त्याबद्दलच्या. तर त्याच्यात सर्व पदाधिकाऱ्यांचा आणि माजी नगरसेवकांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स उद्धव ठाकरे यांना मिळालेला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंकडून आता एक एक बाजू क्लिअर होताना दिसते. दुसरा राहिला विषय मनसे. मनसे अजूनही फार पुढची पावलं टाकताय असं होत नाही. कालचा फक्त एक अपवाद सोडला, कालचा म्हणजे सॉरी कालचा म्हणण्यापेक्षा बुधवारचा जर अपवाद सोडला की एकत्र त्यांनी आंदोलन केलं, एकाच वेळी आंदोलन केलं, हा जर अपवाद सोडला तर ते फक्त स्टेटमेंटच करत राहतात. त्यांनी पुढचं काय असं हे केलं असं सध्या तरी मीडियाच्या चर्चेत नाही किंवा कुठे कोणाच्याचही चर्चेत अजून आलेलं नाही. ते फक्त स्टेटमेंट करतायत जे काय करतायत ते. तर मित्रांनो, ही सगळी चाचपणी सुरू आहे, कारण मनसेलासुद्धा मुंबई महापालिकेत एक किंगमेकर होण्याच्या आशा आहे आणि त्यांना ते व्हायचं आहे. आता राज आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर त्याचा निश्चितच परिणाम भाजपच्या मता मतावर होऊ शकतो. कारण विधानसभा निवडणुकीत भाजपला महाराष्ट्रामध्ये निर्भेळ यश मिळालं. भाजपला म्हणण्यापेक्षा एक महाविका महायुतीला म्हणता येईल, पण भाजपच्या सीट ह्या अर्थातच जास्त होत्या, त्यामुळे भाजपला हे निर्भेळ यश मिळालं असं म्हणता येईल. त्यामुळे भाजपच्या डोक्यात आणि मा महायुतीच्या डोक्यात एकूण महा भाजपच्या मी याच्यासाठी म्हणतो कारण भाजपच्या भाजप हेच सध्या महायुती म्हणण्यापेक्षा ना भाजपचं सरकार असंच म्हणावं लागेल. कारण महायुतीत इतर जे दोन घटक पक्ष आहेत, अजित पवार गट असेल किंवा शिंदे सेना असेल, यांना फार काही स्थान दिलेलं आहे, म्हणजे मंत्रिपद तर मिळालेले आहे, पण त्यांच्या मताला फार काय महायुतीत किंमत आहे असं वातावरण अजिबात नाही. महायुतीमध्ये सगळं महायुतीत आलबेल चाललेलं असं नाही, म्हणून मी मध्ये मध्ये म्हणतो की भाजप सरकार. तर मित्रांनो, या सर हे सरकार येण्यासाठी लाडक्या बहीण योजनेचा वापर झाला. त्यानंतर लाडक्या बहिणीची फसवणूक झाली. फसवणूक म्हणजे अजूनही त्यांना पैसे मिळत आहेत, दीड हजार का असेना पण पैसे मिळत आहेत, पण ते एकवीसशे देणार होते वगैरे वगैरे. ते चर्चा आता मागे पडली. त्याच्यावर खूप खूप मंत्र्यांनी कोलांट्या उड्या मारल्या. त्यात महत्त्वाचं म्हणजे कधी कधी विरोधक एवढ्या सफाईनं सफाईनं चतुराईनं ही योजना बंद होईल अशी चर्चा पसरवत आहेत, तीसुद्धा लोकांच्या गळी उतरते. हे सगळं जर असंच चालू राहिलं तर भाजपला मुंबई महापालिकेमध्ये जे त्यांचे मांडे आहेत की बाबा एकतर्फी सत्ता म्हणा किंवा निदान महायुतीची सत्ता तरी आली पाहिजे वगैरे वगैरे, ह्या हे मांडे त्यांचे सत्यात उतरताना कठीण आहेत. राज आणि उद्धव ठाकरे यांची अजूनसुद्धा मुंबईवर पकड आहे आणि ती मला तरी असं वाटतं की देशात जसं नरेंद्र मोदींचं सरकार असावं असं देशाला वाटतं, तसंच मुंबई महापालिका ही कुठल्या भाजपसारख्या पक्षाच्या हाती जाऊन उपयोगाची नाही. कारण मुंबई आत्ताच मुंबई महानगरपालिकेवर प्रशासक राज राज आल्यापासून, तिथली बॉडी गेल्यापासून, बॉडी म्हणजे मुंबई महापालिकेवर जी बॉडी होती ती गेल्यापासून प्रशासक राजच्या काळामध्ये तुम्ही बघताय मुंबईची किती वाताहत झालेली आहे ती, की म्हणजे तिथे वेगवेगळे प्रकल्प राबवले गेले आणि ती इतक्या घिसाडघाईने आणि निकृष्ट दर्जाचे राबवले गेले की मुंबई महापालिकेची पुढच्या काही वर्षामध्ये जर बी जे पीची सत्ता आली तर वाताहत झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यात इथली बी जे पी खूप कमकुवत आहे का, तर अजिबात नाही. पण इथल्या बी जे पीच्या इथलं बी जे पीचं जे हे आहे राजकारण असेल त्याच्यामध्ये वरिष्ठांचा इतरांच्या भाषेत हायकमांडचा हस्तक्षेप प्रचंड होतो. हे फक्त मान डोलावण्यापुरते असतात. असं काँग्रेसमध्ये पण असंच चालतं, पण काँग्रेसमध्ये त्या तुलनेने एवढं फार चालत नाही, कारण काँग्रेसला कुठल्या एका राज्याबद्दल खूप जिव्हाळा आहे असं काँग्रेसच्या वर्तणुकीतून अजून कधी दिसून नाही आलं की त्या राज्याबद्दल त्यांना जिव्हाळा आहे. त्यांनी थोडाफार भेदभाव केला असेल, असं नाही की काँग्रेसनं खूप चांगलं राज्य केलं, रामराज्य केलं असं, पण त्यांनी तो केला तो भेदभाव तेवढ्या तेवढ्या त्या पुरता होता. आज बी जे पीची जी सत्ता आहे देशावर, ती बी जे पीची सत्ता, बी जे पीची जी म्हणजे बी जे पीचं राज्य आहे केंद्रामध्ये, तर ते बी जे पीचे नसून गुजराती लोकांचं राज्य आहे असं म्हणता येईल, कारण दोन्ही महत्त्वाचे जे नेते आहेत भाजपचे ते गुजरातचे आहेत. त्यामुळे गुजरात भविष्यात मुंबईसुद्धा गुजरातमध्ये गेली तरी का विशेष वाटण्याची गरज नाही. त्यामुळे भाजपच्या हाती मुंबई जाणं हे फार धोक्याचं राहील. पण सध्याची परिस्थिती काय हे आत्ताचा अंदाज बांधणं कठीण आहे. राज उद्धव ठाकरे एकत्र येतील का, परत महाविकास आघाडीचं पुढे काय होईल, हे सगळे प्रश्न आज तरी अनुत्तरित आहेत. मित्रांनो, यातला महत्त्वाचा राजकीय भाग असा की आता महाविकास आघाडीचं पुढे काय होणार. तर तुम्ही पाहताय काँग्रेस ही सध्या एकटी पडलेली आहे आणि खूप शांतपणे झोपलेली आहे. काँग्रेसचे नाना पटोले कुठे गेलं कोणालाच माहिती नाही. इतर त्यांचे नेते कोण आहेत त्यांची नावंही विसरून गेली जनता. म्हणजे कोण महाराष्ट्रात नेते, नाना पटोलेंचं एक नाव पटकन ओठात आलं, मी पटकन बोलून गेलो. बाकीचे कोण कोण नेते आहेत आम्ही विसरून गेलो, पृथ्वीराज चव्हाण वगैरे. पण कुठे मीडियाच्या चर्चेतच नाहीत, मीडियावर येत नाहीत. बरं, मीडियावर येत नसते. आता समजा तुम्ही म्हणाल की मीडिया सगळं मॅनेज आहे, सोशल मीडिया तर मॅनेज नाही. सोशल मीडियावर तुम्ही प्लॅटफॉर्म स्वतःचा तयार करू शकता पक्षाचा, त्याच्यातून तुम्ही जनमानसांपर्यंत पोहोचू शकता. हल्ली मीडियाच्या हातात काहीच गोष्टी गोष्टी राहिलेल्या नाहीत मित्रांनो, आणि मीडियावर लोकांचा विश्वासही राहिलेला नाही. त्यामुळे मीडियावर सारखे नरेंद्र मोदी दिसले म्हणजे लोकांच्या मनात नरेंद्र मोदी आले असा विषय होत नाही.
ज्याला हे करायचं आहे त्यांनी पाच वर्ष व्यवस्थित काम केलं पाहिजे. तर तसं काँग्रेस सध्या दिसत नाही. काँग्रेस शांतपणे झोपलेलं आहे, कुंभकर्णी झोपेत आहे. उरला उरला प्रश्न अजित पवार गटाचा, शरद पवार गटाचा. त्यांनीसुद्धा हळूहळू हळूहळू एक एक पावलं एकमेकांकडे टाकण्यासाठी ते लागतायत, टाकले टाकतायत. ते पण जनतेला झुंजवतायत की बाबा आम्ही येणार एकत्र एकत्र, अशा वावड्या उठवायच्या आणि चर्चेची पावलं मात्र काय पुढे टाकायची नाहीत. पण त्याच्याहीपेक्षा चर्चा जास्त होते ती मनसे आणि शिंदे सेने, मनसे आणि उद्धव सेनेची. या चर्चेमध्ये ही चर्चा पुढे जाऊ शकते. निवडणुका ज्यावेळी अगदी तोंडावर येतील त्यावेळी हे दोघं भाऊ एकत्र येऊ शकतील असं सध्या नव्याण्णव टक्के खात्री आहे. एक टक्क्याचं काही सांगता येत नाही. त्यावेळीचं वातावरण काय असेल, त्यावेळी मनसेला जर समजा वाटलं पदाधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर, कारण ती अजून सध्या त्यांनी केलेली नाही मुंबईच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा, त्यांना वाटलं की बी जे पीबरोबर गेल्या तर आपल्याच हित आहे, की आपण स्वबळावर लढलो तर आपण खूप जागा मिळवू शकू. मग उद्धव सेना त्यांच्यावर, उद्धव सेना आणि मनसेची युती झाली तर उद्धव सेना त्यांना किती जागा देईल, त्याच्यात दोघांनाही समसमान संधी राहील का की एक सत्तर तीस अशी संधी राहील, मग ती मनसे मान्य करेल का, असे अनेक प्रश्न आहेत. जसं मित्र लग्न असतं ना, लग्नात कसं पसंती झाली म्हणजे लग्न लागलं असं होत नाही. पसंती झाल्यानंतर देण्याघेण्याचा कार्यक्रम असतो, त्याच्यात कोणाचा रुसवाफुगवा झाला तर लग्न तिथं पटकटकन मोडतं. ती किरकोळ का छोटी वा वाळलेली काठी असते माहिती आहे का, त्याच्यात कावळा बसला की पटकन फांदी तुटते ती छोटी वाळली, तितकं इझी तुटतं लग्नाचं, म्हणजे बाकी कसल्याचाच महत्त्व नसतं त्याच्यात. त्यामुळे तसं आहे हे मनसे युती, मनसे आणि उद्धव सेनेची युती कधी तुटेल माह माहीत नाही, म्हणजे ती होईपर्यंत तरी. एकदा ती मुरली, मुरलेल्या रो लोणच्यासारखी, मग त्यांना त्यांचं हळूहळू त्यांना यश मिळत गेलं की त्यांची एकमेकांना गरज वाटू लागेल आणि मग ते एकत्र राहू शकतील. पण सध्या युती जगजाहीर होईपर्यंत आणि युती तयार होईपर्यंत, एक निवडणूक युतीच्या मार्फत लढेपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी ह्या कल्पना असू शकतात. तर मित्रांनो, आता विषय झाला की महायुतीचं काय होईल मग, तर महायुतीचं काय होईल हे खूप सध्याच्या घडीला मुंबईतलं राजकारण हे नाही म्हटलं तरी शिवसेना आणि मनसे धार्जिण आहे. ज्या मनसेला कुठेच यश मिळत नाही त्यांना मुंबईत थोडंफार का असेना पण यश मिळतं, ह्याच्यावरून ते दिसत असेल. आता फार मोठा मुंबईचा विकास केला भाजपने असं काही नाही आहे. उलट मेट्रो मार्गावर पाणी साचणं, मेट्रो स्थानकाचं जे बांधकाम केलं होतं त्याच्यामध्ये पाणी शिरणं, आतमध्ये छपराला गळती लागणं, हे सगळे जर प्रकार बघितले, हे निकृष्ट बांधकामाची मित्रांनो उदाहरणं आहेत. याचा जर आता एवढं काय अभ्यासपूर्ण बोलायला विरोधी पक्षांकडे नेता नाही म्हणून या सगळ्यावर अभ्यासपूर्ण जो विवेचन करेल, जो बोलेल, ते जर तुम्ही बो ऐकलं तर मुंबई बी जे पीच्या हाती लागू शकत नाही, तो त्यांनी जर व्यवस्थित प्रचार केला तर. नाहीतर मग त्यांच्या आणि एकदा बी जे पीच्या हाती गेली तर मग शिवसेना म्हणजे शिंदे आपली उद्धव सेना आणि मनसे यांनी परत मुंबई आपल्याकडे कधी येईल याची वाटसुद्धा पाहू नये, कधी येईल त्यांनाही माहिती नाही पडणार.
मित्रांनो, हे सगळं होत असताना इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आयाराम गयारामचं राज्य सुरू झालेलं आहे. आता तुम्ही बघता आणि तुम्हाला आता माहिती आहे, आता जनताला जनता पण कुंभकर्णी अवस्थेत झोपलेली आहे. त्यामुळे कोण कुठल्या विचारधारेचा कुठल्या पक्षामध्ये गेला जनता विचारितच विचारायचंच सोडून दिलं आहे. आपलं पाच वर्षाने आपला शिक्का मारणं आहे, जे पूर्वी निरक्षर लोकं अंगठा देतात, अंगठा द्यायची सही न करता, न वाचताच अंगठा देऊन टाकायचे, तसं जनता हल्ली करते. त्यांना काय देणं घेणं, कोणाला ठोकू, त्यांना मनानं सांगितलं की बाबा ह्यांना ठोक, मग ते मन सांगते ते बरोबर की चुकीचा याचा विचार न करता जनता त्याच्यापुढे शिक्का ठोकून देते, त्याच्या पुढचं बटन दाबून देते. असं सध्या राहिलं. त्यामुळे ज्या अगदी राजकीय पक्ष निर्धास्त झालेले आहेत. ज्यांना कुठल्या का विचारधारेचा असेना, कुठल्या का विचारधारेचा असेना, तो आपल्या पक्षात आला पाहिजे, अशी विचारधारा त्या त्या पक्षाची झालेली आहे. नाशिकमधलं बडगुजर प्रकरण तुम्हाला माहिती आहे, बगज बडगुजर पक्षप्रवेश सोहळा, काय बडगुजरचं आणि भाजपच्या विचारांशी काही देणं घेणं नाही, पण ते तिथे गेले स्वार्थासाठी का असेना, पण ते तिथे गेले. अशीच अवस्था खूप ह्याची आहे. आता शतप्रतिशत भाजपा असं नरेंद्र मोदींनी मध्ये एक हे दिलं होतं, घोषणा केली होती, शतप्रतिशत भाजपा. अरे शतप्रतिशत भाजपा करा, पण ते काँग्रेसला संपवणं म्हणजे काय? काँग्रेसची लोकं तुमच्याकडे येऊन काँग्रेस हा शब्द काँग्रेस शब्द संपवत आहे फक्त तुम्ही, काँग्रेसचे विचार थोडीच संपवत आहे. काँग्रेसचे आयाराम गायाराम तुमच्याकडे, उद्या राहुल गांधी जर तुमच्याकडे आले, सावरकरांविरोधी वक्तव्य करणारे राहुल गांधी जर तुमच्याकडे आले तर तुम्ही त्यांना घेणार आणि म्हणणार काँग्रेस संपली. अशी काँग्रेस कशी संपली म्हणता येईल? काँग्रेस हा शब्द संपला म्हटले तर ठीक आहे, कारण काँग्रेस पूर्णच विसर्जित समजा झाले बी जे पीमध्ये, तर काँग्रेस संपली असा अर्थ होतो का? नाही, काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत ना तुमच्याकडे, उलट ते तुम्हाला पोखरतील हळूहळू. म्हणजे कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, घराला लागली कीड असते तर ती कीड एका ठिकाणावरून उचलायची आणि दुसऱ्या खोलीत आणून ठेवायची आणि समजा कीड संपली, अरे ती कीड आणून तुम्ही ठेवलात ना, ती कीड तुमच्या दुसऱ्या खोलीत आहे ना अजून. तसं बी जे पीचं हे होईल की ज्यांचा विचारांशी आपला संबंध नाही ते विचारांचे कार्यकर्ते तुमच्याकडे येतात, पदाधिकारी तुमच्याकडे येतात, काँग्रेसचे वगैरे, काँग्रेसचे राष्ट्रवादीचे, ते तुमच्याकडे येतात, त्यांना तुम्ही घेता आणि तो पक्ष संपला असं म्हणता. असं कसं संपला पक्ष? त्याच पक्षातले लोकं तुमच्याकडे आहेत ना. तुम्ही तुमच्या विचारधारेशी संबंधित जे लोक आहेत त्यांना जर तुम्ही जेव्हा घ्याल तेव्हा आणि काँग्रेस संपेल तर आपण म्हणू शकतो की काँग्रेस संपला. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे, हे सगळं आताचं राजकारण आहे. राजकारण करणारे मूर्खच आहेत आणि जनता महामूर्ख आहे. म्हणजे तुम्ही आम्ही, जनता म्हणजे कोण? तुम्ही आम्ही सगळे महामूर्ख आहोत, जे सगळ्या गोष्टी पाहत राहतो उघड्या डोळ्याने. त्यामुळे भविष्यात आता काय घडेल हे येणाऱ्या काळात निश्चितपणे तुम्हाला दिसेल. पण सध्या तरी सध्या तरी चर्चेत आगे जाणारी जर आघाडी किंवा युती म्हटली तर ती राज ठाकरे आणि उद्धव सेनेची होईल असं सध्याच्या घडीला तरी वाटतंय. नव्याण्णव टक्के ती होईल, पण नव्याण्णव टक्क्यातला एक टक्का जो उरलेला आहे तो एक टक्का डिपेंड राहील त्यावेळच्या परिस्थितीवर. उद्धव सेना राज ठाकरेला काय देणार ह्याच्यावर, नंतर उद्धव सेनेला त्यावेळचे पदाधिकारी मनसेचे मनसेचे पदाधिकारी मनसेच्या राज ठाकरेंना काय सांगतात, त्यावेळेचं जनमत काय राहील, ह्या सगळ्या गोष्टींवर ही युती होईल की नाही तर त्या त्यावेळी ठरेल. पण सध्याच्या घडीला ती नव्याण्णव टक्के होण्याची शक्यता निश्चित आहे. तर येणाऱ्या काळात आपण पाहत राहू ही मजा, राजकीय मजा काय होते ते. पुन्हा भेटू पुन्हा एका व्हिडिओसह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.